गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शनिवार. तर आम्ही सगळेजण कालच कल्याणला आलो रात्री. तर आणि मी तुम्हाला सांगेल की ना, आजचं जे वातावरण आहे तर पूर्ण ढगाळ आहे आणि आज पहाटे पहाटे पाऊस पडला आणि आज घरामध्ये पाहुणे आहेत, तर पूर्ण घर भरल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं. हो ना ज्ञानेश? हां. तर आज घरात पाहुणे आहेत, तर मी आज छानपैकी जेवणाचा बेत करणार आहे. तर मी आज जेवणामध्ये पनीर फ्राय राईस करणार आहे, त्याचबरोबर mix vegitable bhaji करणार आहे ग्रेव्ही टाईप अशी, आणि त्याचबरोबर फुलके आणि पापड वगैरे असेल. तर मी अजून विचार नाही केला रायता करायचा की नाही, तर बघू. तर हे सगळं असं सगळं जेवण आहे. तर मी आता सुरुवात करते जेवणाला.
तर इथे मी कुकरमध्ये स्टीम राईस करून घेणार आहे. तर त्यासाठी मी कुकरचे 2 डबे घेतलेले आहेत आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि या डब्यांमध्ये मी थोडं थोडं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता या कुकर डब्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, साधारणपणे 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यामध्ये एक छोटीशी जाळीदार प्लेट ठेवलेली आहे आणि आता आपल्याला मी इथे एक मोठा कुकरचा डबा, त्यानंतर एक छोटा कुकरचा डबा मी यामध्ये ठेवलेला आहे आणि त्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर आता इथे एकीकडे मी कणिक मळायला घेतलेला आहे. तर हे जे कणिक आहे फुलक्यांसाठी मी कणिक मळणार आहे. तर त्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. तर आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि मळून झाल्यानंतर थोडंसं हाताला तेल घ्यायचं आहे आणि मळून मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपल्याला अर्धा ते पाऊण तास हे कणिक असंच भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. तर इथे आपल्याला पनीर फ्राय करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी इथे अर्धा किलो पनीर घेतला होता. तर मला पनीर फ्राय राईस करायचा आहे आणि मी मिक्स व्हेजिटेबल जी भाजी करणार आहे तर त्यामध्ये सुद्धा मला पनीर ॲड करायचं आहे. तर हा जो पनीर आहे जे की मी दोन्ही साईडून खूप छान मस्त ब्राऊन म्हणजे अगदी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. हा मी मिक्स व्हेज भाजीमध्ये ॲड करणार आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये मी हा फ्राय केलेला पनीर ॲड केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे असं, जेव्हाही तुम्ही हा पनीर म्हणजे कुठल्याही फ्राय राईसमध्ये वापरा किंवा भाजीमध्ये वापरा, हा जो पनीर आहे या पनीरचा तुकडा अजिबात पडत नाही किंवा त्याचा चुरा होत नाही. म्हणून आपल्याला अगदी अर्धा तास हा जो 15 किंवा अर्धा तास, 15 मिनटं किंवा अर्धा तास हा आपल्याला पाण्यामध्ये असा थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे पनीर फ्राय झाल्यानंतर. आता तुम्ही बघू शकता मी पनीर ह्या म्हणजे पाण्यातून काढून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता मी हा जो दुसरा पाव किलो जो पनीर आहे तो मला पनीर फ्राय राईसमध्ये ॲड करायचा आहे. तर हा सुद्धा पनीर मी पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता याच भिड्याच्या तव्यावरती मी हे काजू फ्राय करून घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की जेव्हाही तुम्ही पनीर फ्राय करता तेव्हा तुम्ही नॉनस्टिक तव्याचा वापर करा आणि पनीर फ्राय करताना तुपाचा वापर करा, म्हणजे जो पनीर आहे तो तव्याला अजिबात चिटकत नाही. आणि मी तुम्हाला सांगेल की मी ते भिड्याचा तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे भिड्याचा तवा असेल तर तुम्ही नक्की भिड्याच्या तव्यावरती तुम्ही पनीर फ्राय करू शकतात. एवढंच की ना हा जो भिड्याचा तवा आहे ना हा म्हणजे असं कुठलीही वस्तू असे चिटकत नाही, लगेच सोडून देतो. तर आणि मला सवय झालेली आहे मी या नॉनस्टिकच्या तव्यावरती म्हणजे आळूच्या वड्या, कोथिंबीर वड्या किंवा इवन कधी कधी मला पराठे, चपात्या जरी भाजायच्या म्हणजे समजा कधी गरम करायच्या असतील तर मी त्यावरतीच करते. कधी कधी मी राईससुद्धा कधी कधी तव्यावरती फ्राय करून घेते, मला आवडतो. तर तुम्ही ते बघू शकतात की इथे मी इथे आपला स्टीम राईस झालेला आहे. तर मी इथे तो स्टीम राईस एका ताटामध्ये मोकळा करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी ऑइल पसरवून घेतलेला आहे, जेणेकरून आपला हा जो राईस आहे हा एकामेकाला चिटकू नये म्हणून आपल्याला यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करतो आहे. तर इथे आपण पनीर छान मस्त तुपामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि हे जे फ्रोझन वाटाणे आहेत अगदी म्हणजे अगदी थोडे घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जास्त फ्रोझन वाटाणे आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण हे जे फ्रोझन वाटाणे आहेत हे मी बॉईल करून घेतलेले आहेत.
आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरं, राई, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो स्टीम राईस आहे हा ॲड करून घ्यायचा आहे आणि हा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वटाणे ॲड करायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगेल वटाणेसुद्धा ॲड करून झाल्यानंतर इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे. तर ते मी 3 मॅगी क्यूब घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही घेऊ शकतात. कारण ही जी मॅगी क्यूब आहे ही खास करून राईससाठीच बनलेली आहे, म्हणजे तुमचा राईसचा कुठलाही प्रकार असू दे तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. तर मी इथे 3 मॅगी क्यूब ॲड केलेले आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय केलेला जो पनीर आहे तो सुद्धा आपला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता ही जी कोथिंबीर आहे ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला कोथिंबीर, त्यानंतर काजू आणि हे जे मी काही पनीरचे तुकडे साईडला ठेवले होते तर आपल्याला छान मस्त डेकोरेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आधी ही कोथिंबीर छान मस्त पसरवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर पसरवून घेतल्यानंतर हे जे पनीरचे तुकडे आहेत ते आपल्याला छान मस्त असे पसरवून ठेवायचे आहेत. आणि आपण हे जे काजू जे फ्राय पॅनमध्ये छान मस्त भाजून म्हणजे फ्राय केले होते ते सुद्धा आपल्याला असे वरती असे मधी मधी लावून घ्यायचे आहेत किंवा ठेवायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने अगदी झटपट अशा पद्धतीने पनीर फ्राय राईस तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जर तुम्ही यामध्ये जर तुम्ही मॅगी क्यूब जर तुम्ही ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा. आणि मी तुम्हाला सांगेल की मी जेव्हा स्टीम राईस करण्यासाठी कुकरमध्ये हा राईस ठेवला होता तेव्हाच मी थोडं थोडं मीठ ॲड केलं होतं आणि त्यानंतर मी अजिबात वरतून मीठ ॲड केलेलं नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता इथे मी mix vegitable bhaji करणार आहे. त्यासाठी मी इथे पाव किलो फ्लावर घेतलेला आहे आणि फ्रोझन वटाणे, त्यानंतर गाजर आणि फरसबी. तर मी तुम्हाला सांगेल की गाजर आणि फरसबी मी म्हणजे पाव किलो घेतलेला आहे आणि अर्धा आणि पाव किलो फ्लावर घेतलेला आहे आणि वटाणे हे जे फ्रोझन वटाणेसुद्धा मी पाव किलो घेतलेले आहेत. तर इथे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून झाल्यानंतर थोडंसं जिरं राई ॲड केलं होतं आणि त्यामध्ये मी या सगळ्या भाज्या ॲड केलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्या ज्या भाज्या आहेत आपल्याला पूर्णपणे वाफेवरती शिजवायच्या आहेत, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर आपल्याला मंद गॅसवरती या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे झाकणसुद्धा ठेवलेलं आहे फ्राय पॅनवरती. तर आता मी इथे दुसरा फ्राय पॅन घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी 2 मोठे कांदे, त्यानंतर एक मोठा टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे आणि मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे. तर आपल्याला फ्राय पॅनमध्ये जिरा राई ॲड करायचा आहे, कढीपत्ता, लसूण, आलं ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर आपण जे मसाले घेतले होते हळद, लाल तिखट, गरम मसाला तो ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून अगदी 10 ते 15 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की ते एका साईडला मी ज्या भाज्यासुद्धा वाफत ठेवलेल्या आहेत तर तिथेसुद्धा आपल्याला अधूनमधून छान मस्त फ्राय करायचं आहे अगदी 7 ते 8 मिनटानंतर. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला हा जो कांदा टोमॅटो आहे तो सुद्धा छान मस्त वाफलेला आहे, त्यालासुद्धा बऱ्यापैकी वाफ मिळालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये हे फ्राय केलेला कांदा टोमॅटो ॲड करून घेऊया. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ही जी मिक्स व्हेजिटेबल जे आपण ही भाजी करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला या भाज्या छान मस्त स्टीम राईस करून घ्यायच्या आहेत. तर मी अजून 5 मिनटं वाफ देणार आहे. तर इथे हा जो मसाला आहे म्हणजे कांदा टोमॅटो हे छान मस्त थंड झालेले आहे. तर आपल्याला हे ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे छान मस्त आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तर मी फोडणीसाठी फक्त कढीपत्ता घेतलेला आहे आणि मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर कढईमध्ये आपल्याला <clears throat> जिरा राई ॲड करायची आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटणाचं पाणी आहे तर यामध्ये मी वाटणाचं पाणीसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वरतून आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला अगदी 5 ते 7 मिनटं वाफ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे जे वाटण आहे या वाटणाला छानपैकी असं ऑइल सुटलेलं आहे. आता इथे आपल्या भाज्या छान मस्त म्हणजे वाफलेल्या आहेत, स्टीम झालेल्या आहेत. तर त्या भाज्या आपल्या या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर आणि या भाज्या वाफवताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर वरतून मी थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे.
तर ह्या भाज्या छान मस्त आपल्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला जेवढा रस्सा हवा, जशी ग्रेव्ही हवी जाड किंवा अजून पातळ, त्यानुसार तुम्ही गरम पाणी यामध्ये ॲड करू शकतात. तर इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण जो पनीर फ्राय करून घेतला होता तो मी ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल हा जो रसा आहे हा थंड झाल्यानंतर हा पूर्ण असा घट्ट असा होतो. तर कारण आपण यामध्ये म्हणजे वाटण ॲड केलेलं आहे. आणि मला जास्त रसा नको आहे, मला अगदी थोडासा ग्रेव्ही टाईपच रसा हवा आहे. आणि हा रसासुद्धा म्हणजे जसं थोड्या उशिराने थंड झाला की पूर्ण घट्ट होईल. तर आता यावरती आपण कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली mix vegitable bhaji तयार झालेली आहे. खरं म्हणजे मला यामध्ये वाटण करताना यामध्ये मला खोबरासुद्धा भाजून टाकायचा होता, पण माझ्याकडे खोबरा नव्हता, म्हणून तो मी स्किप केला आणि कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मी ही भाजी करून घेतलेली आहे. आणि ही भाजी मी कमी तिखट केलेली आहे, कारण घरामध्ये म्हणजे सगळ्यांनाच तिखट नाही आवडत. म्हणजे मावशी, आई, ज्ञानेश किंवा वेद, विपया हे जास्त तिखट नाही खात, म्हणून मी त्यांच्यासाठी आज कमी असं तिखट जेवण म्हणजे कमी तिखट जेवण केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता साधारणपणे 1 तास झालेला आहे. तर आपलं हे जे कणिक आहे छान मस्त मऊ झालेलं आहे. तर इथे मी गोळा घेतलेला आहे. आता आपण या हा जो गोळा आहे तर आपण छान मस्त लाटून घेऊया आणि याचा आपला फुलका तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी छान मस्त असा फुलका तयार करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की जेव्हाही आपण फुलका करतो तेव्हा तो एका साईडूनच लाटायचा असतो, दोन्ही साईडून लाटायचा नाही. त्यानंतर जेव्हा आपण हा फुलका तव्यावरती टाकतो तेव्हा त्याची फक्त एक साईड साधारणपणे हलकी भाजून घ्यायची आहे आणि जी दुसरी साईड आहे ती पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आणि एक साईड कमी भाजायची आहे, नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. तर तुम्ही बघू शकतात की मी एक साईड फक्त साधारणपणे भाजले, त्यानंतर मी ती जी साईड आहे मी ती पुन्हा अजिबात भाजली नाही. तर एका साईडनं आपला हा फुलका छान व्यवस्थित भाजलेला आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने गॅसवरती ठेवून छान मस्त हा फुलका दुसऱ्या साईडून भाजून घ्यायचा आहे. तर आता मी ते तूप घेतलेलं आहे आणि आपला या फुलक्यावरती छान मस्त तूप असा पसरवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेन, मलाही आधी फुलका जमत नव्हता, पण आपण जेव्हा सतत प्रयत्न करत राहतो ना तेव्हा नक्की जमतं आपल्याला. हे जे फुलके आहेत ना हे खूप छान मस्त मऊ आणि सॉफ्ट असे फुलके झालेले आहेत. तर आता मी ते सगळे पोंगा पंडित तळून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि मी अशा पद्धतीने एक एक करून पोंगा पंडित आणि हे जे जाळीदार गोल सर्कल स्क्वेअर छान मस्त असे हे तळून घेतलेले आहे. तर इथे अशा पद्धतीने छान मस्त जेवण तयार झालेलं आहे.
तर गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळची वेळ आहे. तुम्ही बघू शकतात की आता 6:45 वाजलेले आहेत. तर मावशी, विप्रा, वेद आणि आई आता बाहेर गेले, चपला वगैरे घालतायत. तर तेच मी आता चालले. आम्ही काळा तलावला चाललो आहे. त्यांना फिरायचं काळा तलावला, गार्डन वगैरे बघायचं आहे आणि प्लस त्यांना बर्गर, फ्रेंच फ्राईजसुद्धा खायचे आणि कोक प्यायचं आहे. तर बघू कसं काय असेल वगैरे ते. तर आता आम्ही चाललो काळा तलावला, थोडं असंच फिरून वगैरे येऊ. कारण कसं ना, आम्ही तर फिरलो आहोत, पण मावशीला आणि वेद आणि विप्रा दोघांनाही तिघांनाही फिरायचं आहे. तर आता आम्ही त्यासाठी चाललो आहे.